नमस्कार, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवूयात महाराष्ट्राची पारंपरिक डिश वालाचं बिरडं. कढईतले तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरचीचे बारीक चिरलेले काप आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून छान परतून घ्यावा. कांदा लालसर झाल्यावर त्यात एक छोटा टोमॅटो घालून मऊ होईपर्यंत शिजून द्यावं. त्यात एक वाटी भिजवलेले कडवे वाल घालून घ्यावे व कांदा टोमॅटोमध्ये छान परतून घ्यावे. आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट, हळद व धणाजिरा पूड घालून घ्यावी. सगळं एकत्र मिक्स करून घ्यावे. यात एक वाटी पाणी घालून वालाला पहिली वाफ द्यावी. पहिली वाफ झाल्यावर त्यात बटाट्याचे छोटे तुकडे घालावे. झाकण लावून परत दोन ते तीन मिनिटांसाठी दुसरी वाफ द्यावी. पुन्हा एक वाटी पाणी घालून सगळे एकत्र छान मिक्स करून घ्यावे व तीन ते चार मिनिटांसाठी तिसरी वाफ द्यावी. वाल शिजल्यावर त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यावे व भाजलेले सुके खोबरे वाटून त्यात घालावे. मीठ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. गरमागरम वालाचे बिरडे तयार आहे. पोळी किंवा भाकरीबरोबर गरमागरम बिरडं एन्जॉय करा. Thank you.